महाराष्ट्रराज्य प्राथमिक शिक्षक संघाचा समाजाभिमुख उपक्रम. अकस्मित मृत्यू पावलेल्या आदिवासी विद्यार्थ्याच्या पालकास 51 हजाराची रोख मदत. उपक्रमशील शिक्षक मारोती कदम यांचा यशस्वी पुढाकार. पूर्णा तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव लिखा, केंद्र धनगर टाकळी येथील इयत्ता पहिलीचा विद्यार्थी साहिल चंद्रशेखर पांडे यांचे आकस्मिक निधन झाल्याने आणि पांडे कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक असल्याकारणाने सर्व शिक्षक यांनी 51,000 जमा करून चंद्रशेखर पांडे यांच्याकडे संघाचे पदाधिकारी विठ्ठल भोसले, विष्णू गव्हाणे, पांडुरंग बारकर, डॉक्टर दिलीप श्रंगारपुतळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. यावेळी सूत्रसंचालन मारोती कदम व सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या आणि आर्थिक मदत करणाऱ्या सर्व शिक्षक संघाच्या शिलेदारांचे आभार संगीता भोळे यांनी मानले.
परभणी जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रराज्य प्राथमिक शिक्षक संघ ही एक सर्व शिक्षकांसाठीच्या न्याय हक्कांसाठी लढणारी आणि गुणवत्तेसाठी पण लढणारी एक अग्रगण्य अशी संघटना आहे. या संघटनेच्या माध्यमातून आम्ही शिक्षकांचे प्रश्न तर सोडवतोच, परंतु जिथं जिथं एक माणूस म्हणून आपल्याला कोणाच्या तरी पाठीमागं मानवतेच्या भावनेतून उभं राहता येईल त्या ठिकाणी उभं राहण्याचं पण काम आम्ही सर्वजण करत असतो. या ठिकाणी आमचे विठ्ठलरावजी भोसले sir, Vishnu Gavhane sir, Pandurang Barkar sir आणि इतर सर्व आमची सदस्य मंडळी पण आहेत. पिंपळगाव लिखा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या ठिकाणी एका चिमुकल्याचा साहिल चंद्रशेखर पांडे नावाचा एक चिमुकला विद्यार्थी आणि त्याचे जे पालक आहेत ते वाशिम जिल्ह्यातून या ठिकाणी कामासाठी आपलं पोट भरण्यासाठी आलेले होते आणि दुर्दैवानं या चिमुकल्याचं निधन झालं. आमचे सहकारी मित्र मारोती कदम सर यांनी जेव्हा या संदर्भात सविस्तर अशी पोस्ट आमच्या शिक्षकांच्या ग्रुपवर टाकली त्यावेळेला कुठेतरी आमच्या सर्वांच्या मानवी संवेदना जाग्या झाल्या आणि आपण पण कुठंतरी त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेमधून आम्ही सर्व शिक्षक मंडळी एकत्र आलो आणि फुल न फुलाची पाकळी आपल्याला या कुटुंबाला काय मदत करता येईल, झालेलं नुकसान तर भरून काढता येणार नाही पण आपण काहीतरी माणूस म्हणून करू शकतो या भावनेतून आम्ही एक छोटीशी धनराशी उभी केली आणि त्या कुटुंबाला एक आधार म्हणून देण्यासाठी आज या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. शिक्षकांचे न्याय हक्क, समाजामध्ये सर्वसामान्य माणसाचं हित आणि विद्यार्थी या सर्वांच्या प्रती एक चांगल्या भावनेतून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे आणि कुठंतरी याचं एक मोठं समाधानसुद्धा आमच्या पाठीशी आहे. या कुटुंबानं यामधून सावरावं अशी आमची ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
साहिल चंद्रशेखर पांडे हा विद्यार्थी इयत्ता पहिलीमध्ये शिकत होता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव लिखा या ठिकाणी आणि त्या विद्यार्थ्याचं अचानक उष्माघातानं निधन झालं आणि त्या पाल्याचं निधन झाल्यामुळं त्यांच्या कुटुंबावर एक खूप मोठा दुःखाचा डोंगर पडला आणि ते थोडंसं मानसिकदृष्ट्या ते सैरभैर झाले. आणि हा विद्यार्थी मी शाळेला येत असताना, जात असताना माझ्या गाडीवर येत होता, जात होता, त्याला सोडत होतो आणि तो अचानक गेल्यानंतर ही जी बातमी कळाली मला, की मला एक चैन पडली नाही आणि मी त्यातून एक निष्पाप बळी नावाची कथा लिहिली आणि सकाळच्या मैफल पुरवणीमध्ये ती प्रसिद्ध झाली. आणि मग अनेकांचे फोन आले, अनेकांची मार्गदर्शक सूचना आल्या, अनेकांनी योजनेची माहिती दिली. मग आम्ही राजीव गांधी अपघात विमा योजना या फाईलसुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना विमा उचलून देण्यासाठी 1.5 लाखाची फाईल आम्ही जिल्हा परिषद परभणी या ठिकाणी शिक्षण विभागामध्ये पाठवली. त्याचबरोबर महाराष्ट्रराज्य प्राथमिक शिक्षक संघाने ही पोस्ट फार मनावर घेतली, निष्पाप बळी या टायटलची. आणि जिल्हा नेते विठ्ठलरावजी भोसले चेअरमन साहेब, आमचे कोषाध्यक्ष मार्गदर्शक आमचे विष्णूजी गव्हाणे सर, डॉक्टर दिलीपरावजी संगाळपुत्रे सर असतील, त्याचबरोबर बारकर सर, मिरटकर सर, अशा सगळ्यांनी आवाहन केलं मुकमोडांना. ही यांची मूळ संकल्पनाही होती. आणि आमची संघटना फक्त शिक्षकांसाठी न्याय हक्क मिळवून देण्यासाठीच लढत नाही, तर दुसरीकडे सामाजिक जाण आणि शैक्षणिक भान राखून दोन्ही पैलूवर काम करणारी ही महाराष्ट्राची शिक्षक संघटना आहे. आणि आम्ही शिक्षक संघटनेच्या माध्यमातून संघशक्तीच्या शिलेदारांनी आम्हाला उत्स्फूर्त असं आर्थिक निधी उपलब्ध करून दिला. या जवळपास 50,000 रुपये आम्ही या पांडे कुटुंबियाला आम्ही आज सुपूर्द केलेले आहे. आम्हाला दुःख त्यांचं निवारण करता येत नाही, परंतु एक बांधिलकी म्हणून एक किरकोळ आमच्याकडून जे घडेल फुल न फुलाची पाकळी म्हणून त्यांना आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ईश्वर आहेत त्या पाल्यांचं शैक्षणिक नुकसान टळावं आणि ते या दुःखातून सावरून पुढे आहे त्या विद्यार्थ्याला त्यांची अपूर्वा आणि ओम हा विद्यार्थी विद्यार्थिनी आहे, त्यांचं शैक्षणिक करिअर चांगलं घडावं यासाठी आम्ही मदत करून मोकळं होत नाही. मी स्वतः त्या विद्यार्थ्यांना एक पालकत्व स्वीकारल्यासारखं भविष्यामध्ये त्यांना मी खूप मदत अजून वैयक्तिकरित्या करू शकतो, संघटनेच्या माध्यमातूनही करू असं या ठिकाणी आश्वासित करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
पिंपळगाव लिखा, तालुका पूर्णा या शाळेतील पहिल्या वर्गामध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचं एक दुःखद अपघाती निधन झालं आणि या निधनामुळं त्यांच्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला. कुटुंब हे कामगार असल्यामुळं आर्थिक विवंचनेमध्ये आहे आणि ही जाण ठेवून आमच्या शाळेतील शिक्षक श्री मारुती कदम सर यांनी शिक्षक संघटनेला एक आवाहन केलं की या कुटुंबाला काही मदत करता येत असेल तर आपल्या आपल्याकडनं काही मदत करावी आणि त्या आव्हानाला आमच्या तालुक्यातील शिक्षक संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व नेत्यांनी उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद दिला आणि मदतीचा ओघ खूप मोठ्या प्रमाणामध्ये, मला वाटतं पूर्णा तालुक्यामध्ये पहिलीच वेळ आहे की एखाद्या विद्यार्थ्याला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मदत निधी जमा झालेला आहे. आणि हा जमा झाला निधी आम्ही एक आजच्या दिवशी संघाचे पदाधिकारी, आमचे कार्यकर्ते, आमचे सहकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज या शाळेमध्ये देण्याचं ठरवलं आणि तो निधी आज त्या पालकाकडे आम्ही या ठिकाणी सुपूर्द पण केलेला आहे. मी शाळेचा मुख्याध्यापक या नात्यानं या निधी संकलनामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्यांचं मी मनापासून धन्यवाद मानतो, आभार मानतो. आणि आम्ही मुख्याध्यापक या नात्यानं मी यापुढेही या पालकाचे दोन विद्यार्थी आमच्याकडे आहेत, त्या विद्यार्थ्याकडे सुद्धा वैयक्तिक लक्ष ठेवील, त्यांना आर्थिक मदत करेल असं या ठिकाणी आश्वासन देतो. त्याचबरोबर शासनाची जी विद्यार्थी अपघात सानुग्रह योजना आहे ती या योजनेचा पाठपुरावासुद्धा आम्ही जिल्हा परिषदेकडे केलेला आहे, त्याचा प्रस्तावसुद्धा दिलेला आहे. अशी खरं म्हणजे वेळ कोणावर येऊ नये, परंतु निसर्गाच्या पुढं माणसाला जाता येत नाही आणि अशा घटनेला सामोरं जावं लागतं. या ठिकाणी मी एवढं सांगू शकतो की हा जो निधी दिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद.
शाळेचं का?
तुमचं नाव?
मला चंद्रशेखर हनुमंत पांडे.
काय घटना घडली होती मुलासोबत तुमच्या?
ते खेळता असं ताप आली होती थोडी, खेळता खेळता असा टालीवर गेला, चक्कर येऊन पडला तिथे.
हां हां हां.
पडला, मग आमचं काही लक्ष नाही, आम्ही ऊस तोडण्यात, आम्ही तर आपण बघितलंच नाही त्याच्याकडे. जेव्हा आम्हाला गाडी भरायची आम्हाला, त्या टायमाला आम्ही तिथं आलो, बघितलं, यानं बघितलं. मग या बघितलं, म्हणलं बाबा पोरं उतरलं लगेच कसं म्हणलं असं.
हं.
मग तिथं डॉक्टरांना सांगितलं, म्हणजे छात्यात येऊन रक्त दाटलं, म्हणजे मुश्किल आहे. म्हणलं पहा परत नाही करून तरी. त्यानं केले परत जीव घालेपर्यंत. जीव घासाच्या पुढं म्हणजे तुमचं कोणी असं काही बनवलं नाही. मग हे
मुलाचं नाव काय होतं आपल्या?
साहिल.
साहिल. कोणत्या शाळेत होता मुलगा?
पहिल्या वर्गात होता.
शाळेचं नाव?
ते शाळेचं नाव का जिल्हा परिषद.
कोणतं गाव आहे?
हे पिंपळगाव गेला.
तुम्ही काम काय करता?
ऊसतोडीचं.
ऊसतोडीचं.
हो.
तर या शाळेकडून जे आपल्याला मदत मिळालेली आहे, मदत मिळाल्यानंतर काय वाटतं आपल्याला, कसं वाटतं?
हो.
शिक्षक लोक, शाळेचे कर्मचारी कसे आहेत?
नाही सर, हे चांगलं केलं सर यानं. पहिल्यापासून बी सर माझ्या लेकराला काहीच त्रास नव्हता इथं पहिल्यापासून बी.
काहीच त्रास नाही पहिलेपासून.
पहिल्यापासून आता मी 3 वर्षापासून आहे मी इथं. माझ्या लेकराचं नाव नव्हतं, काही नव्हतं, तरी माझ्या लेकराला शिकवलं सरनं. आधार कार्ड काढायचे माहिती करून दिली, आधार कार्ड काढून दिले सरनं दिले करून.
तुमच्या पगार पाण्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा. पगार कसा आहे तुमचा?
बघा ना सर, एकदम उचल भेटत असते जागेवर.
उचल भेटत आहे. राहण्यासाठी घर आहे का?
हो, आहे घर इथं.
घर वगैरे सगळं आहे.
हो, घर.
तसेच आपल्या तालुक्यातून आलेले प्रमुख पाहुणे Doctor Dilip sir, Bhosale sir, Gavhane sir, Barkar sir, त्याचबरोबर आपले पालक देखील आलेले आहेत आणि आमचे सहकारी मित्र. आज या छोटेखानी कार्यक्रमामध्ये आमचं कर्तव्य होतं की जी बॉडी निवडून आलेली त्यांचं सत्कार करणं हे आमचं कर्तव्य होतं. आमच्या शाळेच्या वतीनं हा आम्ही कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांचा सत्कार केला त्याबद्दल आणि सरांनी सगळ्यांनी आमचा सत्कार स्वीकारला त्याबद्दल त्यांचा मी ऋणी आहे. मी थांबतो.
आदरणीय व्यासपीठ आणि या छोटेखानी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले आमचे मित्र, शाळेचे मुख्याध्यापक रिठे सर, या ठिकाणी सत्कार मूर्ती म्हणून आलेले माझे सहकारी मित्र, माझे मोठे मार्गदर्शक माननीय गव्हाणे सर आणि आमचे सर्वांचेच तालुक्याचे आणि जिल्ह्याचे फाउंडर नेते जे आम्हाला नेहमी मार्गदर्शन करतात, पतपेढीचे अनेक वेळेस चेअरमन राहिलेले आहेत, आमचे असे मार्गदर्शक माननीय विठ्ठलराव भोसले सर, त्याचप्रमाणे आमच्या जिल्हा संघटनेचे सचिव आणि आता राज्य स्तरावर त्यांना ते सदस्यपद घेतलेलं आहे ते आमचे मार्गदर्शक दिलीपराव गावतुरे सर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व या शाळेचे स्टाफ, बंधू भगिनींनो, खरे तर हा कार्यक्रम खूप छान आहे, पण या कार्यक्रमाचं खरं अट्रॅक्शन आहे ते कदम सरांनी केलेल्या या ठिकाणी घेतलेला पुढाकार. या शाळेत एक मुलगा शिकायला येतो आणि त्याचा काहीतरी अपघात घडतो आणि त्या कुटुंबाच्या पाठीमागे गरीब घरचा मुलगा खंबीरपणे त्यांनी उभं राहतात. कदम सर आणि त्यांची टीम, संपूर्ण शाळा त्यांच्यासोबत होती. खरं तर सर हा मॅसेज आम्ही व्हॉट्सअपला वाचला, असे अनेक मॅसेज अनेक येत असतात, पण त्याला मिळाला रिप्लाय पाहून ती पूर्ण बातमी वाचली तेव्हा कळलं की किती भयानक घटना घडलेली आहे. आणि तिला रिप्लाय करून मग पुढे तुम्ही आमच्या संघाच्या माध्यमातून सर्वांचं मार्गदर्शन घेऊन जो काय मदतीचा हात पुढे केला त्याला भरभरून सर्व लोकांनी, शिक्षकांनी मदत केली आणि एक चांगल्या प्रकारचा निधी जमा करून हा कार्यक्रम तुम्ही यशस्वीपणे राबवलेला आहे. खरं तर कार्यक्रमाला त्यांचा सत्कार द्यायला पाहिजे होता आणि आमचा बाजूला ठेवून थोडंसं, पण चला तुमची एक भावना होती, सत्कार केला आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल या शाळेचा प्रथम मी ऋणी राहील आणि सर्वांच्या वतीनं आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या छोट्याशा एक दुःखाची किनार असलेला आणि थोडीशी आनंदाची किनार असा एक सत्कार आणि दुःख अशा दोन्ही गोष्टी आहेत या कार्यक्रमात. कार्यक्रमाचे अध्यक्ष, या शाळेचे उच्चश्रेणी मुख्याध्यापक, आमचे स्नेही मित्र आदरणीय रिठे सर, या पूर्णा तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सगळ्या शिक्षकांना सोबत घेऊन चालणारे आमचे ज्येष्ठ नेते विठ्ठलरावजी भोसले, नव्यानं संचालकपदी आणि कोषाध्यक्षपदी निवड झाली ते आमचे स्नेही मित्र विष्णू गव्हाणे सर आणि पांडुरंग बारकर सर, या शाळेतील सर्व शिक्षक वृंद आणि सोबतच आमचे स्नेही मित्र असलेले सामाजिक बांधिलकीनं काम करणारे प्रदीप ननावरे सर. खरं तर आम्ही शिक्षक बांधव नेहमीच कुठंतरी जिथं आपल्याला संधी मिळेल त्या ठिकाणी सामाजिक कार्यामध्ये सहभागी होण्यासाठी धडपडत असतो. महाराष्ट्रराज्य प्राथमिक शिक्षक संघ ही अशीच एक मानवतावादी मूल्यांवर, महापुरुषांच्या विचारांवर चालणारी संघटना आहे. आमचे स्नेही मित्र मारोती कदम सर यांनी एक पोस्ट टाकली की त्यांच्या शाळेमध्ये अशी एक दुर्दैवी घटना घडली. कुठून तरी बाहेरून इथं पोट भरण्यासाठी आलेलं कुटुंब आणि त्यांचा छोटासा चिमुकला यांचं जे काही निधन झालं, त्या दुःखाच्या किनार असलेल्या या पोस्टवर सगळ्यांची मनं हे लावली आणि सगळ्यांना असं वाटलं की झालेली घटना आपण भरून काढू शकत नाहीत, पण एक माणूस म्हणून आपल्या हृदयामधली जी भावना आहे ती भावना आपण त्यांच्या पाठीशी उभी करू शकतो. आणि म्हणून कदम सरांनी जे सविस्तर लिहिलं, खरं तर ते साहित्यिक आहेत, खूप चांगल्या पद्धतीने लिहितात, वाचतात आणि त्यांचं ते लेखन बघून प्रत्येकाचा मन हेलावून गेलं आणि आपण सुद्धा फुल न फुलाची पाकळी आपण काहीतरी मदत केली पाहिजे या भावनेनं आम्ही सर्वजण एकत्र आलो आणि जी काही छोटीशी धनराशी या ठिकाणी जमा केली ती या ठिकाणी आम्ही सुपूर्द करणार आहोत आमच्या सर्व ज्येष्ठ मान्यवरांच्या हस्ते. तर कुठंतरी असं वाटतं की माणूस म्हणून आपण सोबत असलो पाहिजे. प्रत्येकजण काही फार कोणाचं काही म्हणजे फार मोठं हित करू शकत नाही, पण कुठंतरी आपण सोबत आहोत ही भावनासुद्धा खूप महत्त्वाची असते. आजारी माणसाला दवाखान्यात आपण भेटायला जातो तर लगेच काही आपण गेल्यामुळे तो दुरुस्त होत नाही, पण त्या माणसाला असं वाटतं की माझ्याप्रती ह्या माणसाची कुठंतरी एक संवेदना आहे आणि तो माझ्या काळजीपोटी या ठिकाणी आलेला आहे आणि ही भावनाच माणसाला कुठंतरी बरं करीत असते. तसं ही आम्हा सर्वांच्या प्रतीची जी संवेदना आहे या कुटुंबाच्या पाठीशी आहे. ह्याच्यातून आमची त्यांना विनंती आहे की आपण दुःखातून सावरावं, कारण मानवी जीवनामध्ये दुःख हे येत असतं, जात असतं, आपल्याला त्याच्यातून उभारी घ्यावी लागते. सुखाचे क्षण येतात, दुःखाचे येतात, ते सुद्धा पचवावे लागतात आणि कुठंतरी इतर आशादायक चित्र बघून आपण आणखी पुढं गेलो पाहिजे. भगवान बुद्धांनी फार चांगला संदेश आपल्याला दिलेला आहे की दुःख आहे त्याच्यावरचा आपण निराकरण पण केलं पाहिजे, आपण उभं पण राहिलं पाहिजे आणि त्याच्यातून स्वतःला सावरलं पाहिजे, दुसऱ्याला पण धीर दिला पाहिजे. तर अशा पद्धतीनं आमची विनंती आहे या कुटुंबाला की आपण याच्यातून सावरावं आणि निश्चितपणे आपल्याला ईश्वर हे सावरण्याचं बळ देवो. आमची ही छोटीशी मदत आपल्या कुटुंबाला निश्चितपणे इथून पुढं काही ना काहीतरी एक चांगला आधार देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि खरं तर आम्हाला ह्याच्यामध्ये सहभागी होता आलं, हीच एक आमच्यासाठी खरं तर भाग्याची गोष्ट आहे आम्हा सर्व शिक्षक बांधवांसाठी. महाराष्ट्रराज्य प्राथमिक शिक्षक संघ नेहमीच अशा दुःखाच्या प्रसंगी आपल्या सर्वांच्या सोबत आहे. धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर दिलीपरावजी. दिलीपराव हे सुद्धा सामाजिक चळवळीमध्ये खूप मोठं त्यांचं योगदान आहे. सगळेजण सामाजिक जाण आणि भान जपून ते कार्यप्रवण करत असतात आणि इतरांना प्रेरणा देत असतात, मोटिवेशन देत असतात आणि त्या मोटिवेशनमधून आमच्यासारखे कार्यकर्ते तयार होतात. आमच्यासाठी साहित्यिक जरी आम्ही असलो.